आजच्या मैदानासाठी एका सेमी मध्ये थोडासा जरा थोडीशी चूक भूल झाली त्यामध्ये आजच्या मैदानासाठी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून ज्या गाडीला दिलं जाते ते उत्तेजनार्थ गाडी बक्षिसा पात्र झालेली गाडी त्वजा प्रसन्न रोहित पवार कुमठे

सातवा अमोल कदम यांचा डॅडी आणि पळाला वाडिया आणि डॅडी आजच्या मैदानातील सात नंबर ची मानकरी भव्याने दिव्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी मयूर आणि या गाडीच्या सहा क्रमांकाला सुंदर गाडी पाळाली मयूर आणि त्यांच्या बरोबर ओंकार चिरो वर्मेकरांचा शंकर पाळाला शंकर आणि रुद्राच्या मजनातील सहा नंबरची मानकरी धरले मी देव मजा पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा मानकरी पाच क्रमांक सहा मधून पाहिली गाडी कट्टा ग्रुप लासूरने या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली कट्टा ग्रुप घरचा सा साथ पळाला शंभू आणि गल्लाची गाडी सुंदर गाडी पळवली ते आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी श्री नवरागी यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाला श्री नवरा केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक एक मधून पाहिली गाडी प्रथमे हनुमंत भोसले दरोज या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली प्रथमेश हनुमंत पाटोज यांचा महाराज पळाला आणि त्यांच्या बरोबर साबकरांचा सा रोमन पळाला रोमन आणि महाराजाच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले सुंदराच्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी नवला केसरी भाऊ आणि दिव्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी श्रीकार राहुल सोनगाव या गाडीचा तिसरा आला सुंदर गाडी पळाली दादा नावडकर सोनगाव अमल नावडकर सोनगाव आणि त्यांच्या बरोबर लक्षात छत्रपती संभाजीनगर आणि श्रावणचे सम्राट अक्षय भोसले जेळगावकरांचा लक्ष्या पळाला लक्ष्याने रामान तीन नंबर ची मानकरी पडले श्री नवरा देवी यात्रेनिमित्त भरवण्यात आल्या बैल गाडी शर्यती दिली दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मध्ये गाडी अंजली संदीप सुतार लासने या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला सुंदर गाडी पहारी अंजली संदीप सुतार लासोने त्यांच्या बरोबर अमोल सेठ मोठे निसर्गाची गाड आणि बाबासाहेब जाधव मार्गावोरांचा शिंगऱ्या पळाला सुंदर गाडी पहारी शिंगर्या आणि रायपुरची गाडी माझ्यावरती दोन नंबरचे मान करू दाव्या आणि दिव्या माझा श्री नवदा देवी याच्या निवडता श्री नवला देवी केसरी एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी टिंगू शिवप्रेमी सरकार गृत लाचोरणे या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पाहली टिंगू शिवप्रेमी सरकार ग्रुप लाचोरणे यांच्या नावावरती अशी नशीब आजमावला हिंद केसरी वाशा बारसा ग्रुप कुंटे शारदा पाटील पुणे पटू गाडी कुंटे आणि शुभांशी चव्हाण शेळकर यांबरोबर हनुमान परिवार सोडप्रे यांचा दरचा असा सुंदर असा गाडका सुंदर अशी गाडी गाडको प्रशांत राहून शिजवळकरांनी ते आजच्या वर्णातील एक नंबरचे मानकर विजयदास